ए शिवाज्ञा,
Happy birthday mamma and Pillu. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivadnya. Hi Kavya, hi. आज काव्याच्या मेकअप करायचंय का? मेकअप करायचंय काव्या?
काल माझा बर्थडे आला आणि फोटो शूट आहे.
आई ग, काव्याचा तर ड्रेस बघा किती सुंदर आहे, किती भारी भारी दिसते काव्या. तुम्हाला कसा वाटला काव्याचा ड्रेस मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि बघा आपली काव्या आता अशी दिसते. आता आपण मेकअप केल्यानंतर बघूयात काव्या कशी दिसते ते. चला तर लगेच सुरुवात करते मेकअप करायला. आमची काव्या कशी छान तयार झाले, कशी दिसते मला नक्की कमेंट्स करून सांगा.
ते आली म्हणले मला मेकअप
तुम्हाला आवडला का काव्याचा मेकअप? काव्या तुला आवडला का मेकअप? खरंच हो म्हण ना. हो. <laughs> असं तोंड बंद केलं तरी चालतं, लिपस्टिक नाही पुसत.
करायला. लिपस्टिक बसायले ओढ की.
<laughs> भारी भारी छान तयार झाले काव्या. आत्ता वाजले आहेत तीन आणि मी सकाळचं जेवण आत्ता जेवते. या सर्वांनी जेवण करायला. आज मी बनवले गवारी, सुकी गवारी बनवली आणि चपाती. आता संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो गौरीला, तर ते हे करायचं. आता आपल्याला फक्त मुखवटे पूजन करायचं आहे. बाकीची माझी काहीच तयारी नाही आहे, मी काही केलंच नाही, मला वेळच नाही मिळाला. कारण सकाळी ती छोटी मुलगी काव्या तुम्ही पाहिलाच आहे, तर तिचा मेकअप होता, मग तिचा मेकअप केला आणि त्यानंतर मग तीन हेअरकट केले, एक छोट्या मुलीचा केला, दोन you cut केले आणि एक स्टेप विथ लेअर केला आणि प्लकिंग केले तीन. <laughs> काम चालूच आहे आणि त्याच्यामुळे मला स्वतःचा पण आवरायला चान्स नाही मिळाला आणि अजून आहे चालू, त्याच्यामुळे मग आत्ता जेवण करायला घेतलं आहे. तर या सर्वांनी जेवण करायला. यंदा साध्याच पद्धतीत गौरी आपल्याला आतमध्ये घ्यायचे, त्याच्यामुळे मग आपण घरगुतीच घेणार आहोत. तर इथे ताई आणि पोरींचं चालू आहे आणि पिल्लूचं पण चालू आहे.
तू कर बाबा.
कशा तू काय तू काय
आता लवकर उठव.
हो.
असं उठवायचं असतं इकडं आखे असं, आणि मग असं यायचं असतं उठवत.
एक तुळशीकडं एक तुळशीकडे तोंड करून
<laughs> तर चला गौरी आत घ्यायचा कार्यक्रम चालू आहे. आता पटकन गौरी आत घेतो. बोट नाही उठवलीस
उठावते की पहिले पावलं उठवून घेताय.
पिलू
तिने म्हणत असेल काय करते स्वतःला रंगीत संगीत.
नाचा.
उभी राहा, उभी राहा. ती त्याच्यावर नाचाय जाईल अशोक.
हो
ते घ्या, चला चाली चाली करा.
या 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 या.
अरे वा वा वा.
अरे वा वा वा, अरे वा वा वा. अ बाप बाप्पा बाप्पा अ बाप्पा बाप्पा.
मध्ये घे, मध्ये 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 मध्ये. हां हां, बोट उठवत की एक नंतर वय.
उठावते की परत.
ती बघ स्नोवी.
चल चल चल, आम्ही बाप्पा आहे माझे. हा, शिवाजी
<laughs>
तिची पावलं उठवाय पाहिजे होती.
माझी बाप्पा आहे.
हा, मी म्हटलेलं की तिचीच पावलं उठवायची म्हणून.
पुढच्या वर्षी उठवा शिवाज्ञा, पुढच्या वर्षी मायाच्या का धरली उभी राहिली मायाच्या.
<laughs>
मी शोधली नाही माझी, शोधली बाबू तुला, शोधली आजीने बाब, शोधली शोधली बाबू.
ओ गंभीर उभं राहिलं एकदम. <laughs> बाबड्या काय अजून सोडलं वय तुला?
पल्ली तर पल्ली बाबू. शोधलं बाबू,
उभी राहिली तू, उभी राहिल्या.
शोधलं शोधलं शिवाज्ञाला माझ्या शोधलं.
अगं बाई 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 बाई.
कोणाला थोडा
<laughs>
जायचंय बाई उभे.
बस. हा, त्याच्यावर हळदी कुंकू टाकलं पाहिजे दीदी. आके
ये ती नाचल त्याच्या बाई, पहिली तिला उचल.
हो, तिचं बघ, तिचं बघ. आई चाटली तिने रांगोळी.
सगळं लाल लाल करत खाल्ली.
शी स्नोवी काय गंधळी
तिला घंटी लाल झबट.
तोडली एक घंटी ती काय.
असू दे, ती काय तारत गुंडाळलेल्या होत्या.
बाबू बाबू, नो नो नो, तिला बोलव, तिला बोलव. तू कर, तू कर, तू कर.
असं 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 तिला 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 बघ.
छान छान कशी करते माऊ, छान छान करते.
एवढं कष्ट करण्यापेक्षा तिची पावलं लय भारी उठले असते.
<laughs>
आई म्हण की आके आके गौराय गौराय
सोन्या रुपयाच्या पायी,
कशाचा पायी?
पोराढोरांच्या पायी,
गौराय गौराय कशाच्या पायी
गौराय गौराय.
पोरा सोरांच्या पायी,
गौराय गौराय
म्हणा की कशाच्या पायी?
आके गौराय गौराय कशाच्या
कशाच्या पायी?
सोन्या रुपयाच्या पायी,
पायी गौराय गौराय कशाच्या पायी.
गुराढोरांच्या पायी. खाली ठेवते.
खाली ठेवू लाग का वर नको ना पाठ ठेव वर.
हां नाही, खाली ठेवा, मग मी ठेवते. ठेव खाली.
ह्याच्या पीस हातावर वाटलं तरी है ना मध्ये होईल.
हां टाकते. गौरी तर आत घेऊन झालेल्या आहेत आणि आता फक्त फुलोरा वगैरे मांडायचं राहिलेलं आहे, तर ते मी नंतर घेते सगळं ठेवून. टिपळवर अशा करता ठेवलेलं आहे कारण स्नोवी सगळं म्हणजे ओढाओढ करते, त्यामुळे भीती वाटते की म्हणजे नाही का गौरायांना धक्का लागायला नको, म्हणून मग गौराईवर असं पाटावर ठेवलेलं आहे टिपळवर. आणि मग पुढे मग आरतीचं ताट ठेवायला येईल. सध्या तरी मी ते खाली ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आज आपल्या गौराईंचं आगमन झालेलं आहे. एकदम सिंपल साधं सोबर, फक्त मुखवटे पूजन. आणि पुढच्या वर्षी या म्हणजे गौराई ज्या आहेत त्या मला विसर्जन करायला लागणार आहेत, पण माझी अजिबात इच्छा नाही आहे की या गौराई मी विसर्जन करावं म्हणून, कारण त्या आहेतच एवढ्या बोलक्या आणि एवढ्या सुंदर ना की असं वाटतं की खरोखर म्हणजे गौराईच आपल्या घरी आलेली आहे आणि इतक्या गोड आहेत ना की म्हणजे खरंच खूप भारी वाटतात. त्याच्यामुळे माझी तर इच्छा नाही होत आहे, पण बघूयात कसं काय होतं आहे तसं. आणि माझी ही गौराई बघा कशी बसले. आता उड्या मार मार मारल्या, सगळं ओढाओढ केली आणि आता इथे बसले बघा कशी.
केसरी पण ह्याच्यात.
इथे आशू आता फुलोरा घेऊन आलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये काय काय लागतं. तर बघा या पद्धतीने आगाडा, हराळी, आपल्या पाच फळांची पानं आणि फुलोरा म्हणजे जी फुलं असतात किंवा
उद्या मारते
हार लाव आणि ते एखादी कोथिंबीर.
माका, तेरडा याला खूप महत्त्व असतं. तर हे बघा हा आहे तेरडा. माका माका नाही मिळाला आशू?
मला नाही माहिती ना काय काय दिलंय तिनं, दिलंय तेवढं सगळं आणलंय.
हे आहे आगाडा, याला तर खूप महत्त्व असतं, खूप म्हणजे खूप महत्त्व असतं. आणि माका शायद नाही मिळाला. वाकाळ असते, भरपूर काय काय असतं. तर चला आता हे जे आणलेलं आहे ना, तर आता मी हे ग्लासमध्ये दोन्ही बाजूला ठेवून घेते. आज हे ठेवायचं असतं आणि आज खरं तर भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, पण आज मी धपाटी बनवणार आहे छानशी आणि उसळ आणि मसाले भात करणार आहे. नाहीतर दरवर्षी म्हणजे आपली जी भाजी असते, शापूची भाजी किंवा मेथीची भाजी, याला म्हणजे खरं तर महत्त्व असतं, पण आज आपण धपाटी बनवणार आहोत, तर त्याची माझी तयारी चालू आहे. तर प्रथम आता हा मी जो फुलोरा आणलेला आहे तर तो मी ठेवून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमावे गळा.
त्यातल्या कुत्र्यानं खाल्लेलं द्यायचं.
कुठे गेलास? कुठे गेला आगाव? बघू
हा.
बघू आगाव डब्बू.
झालं आता उद्याच्या दिवस, परवा दिवस.
बॉबी, बॉबीच म्हणते.
गेलेलं पण वाटणार, आलेलं पण वाटणार.
जॅकी, जॅकी.
गेला पळाला.
जागे लागले तसे.
बॉबे कुठे?
अय आशू घे.
अरे.
अय आशुले.
चल घे. नाही आम्हाला आरती बघायची, घे.
फोटोचा स्नॅप.
टोपी दी.
आमची चिल्ड्रन फॅक्टरी बघा, आमची चिल्ड्रन फॅक्टरी. हा आहे चैतन्य, हा ही आहे वैष्णवी, ही आहे आशू आणि हा आहे बंटी. ए त्याच्यावर दिसत नाही. आ, वरून आधीच तो काळा. इथं आहे दीदी.
अरे आम्ही कट केला आम्हाला.
आहो आमचे झोपलेले आहेत. इकडे आहे ताई. सिक्सरच. ते बघ ती दीदी बघ कशी खेळते, बघ बघ कशी खेळते दीदी. तू जाते खेळायला?
आलेले नवशक्ती व्हिडिओ मंडळाचे videographer पडद्यामागचा
जाते खेळायला तू? जाते? No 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 no.
आता हो वेदांत
आ आ आ.
जागा द्यावं त्यांना, हिशोब होईल कधी.
कोण आहे ग? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? आप आप माऊला आप कर, माऊला आप कर, माऊला आप कर, आप कर. आ आ आ आ.
येऊ का? ऐ.
अंगा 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 अंगा.
किडू का आला इथे एक.
अगं खेळ पटापटा.
अरे खो म्हणा की. बोलतोय बघ तो. बरोबर खेळतोय. Happy birthday mamma and Pillu. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivadnya, happy birthday to you. आहा, उता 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 बाबू, उता उता. मम्मा अँड पिलूचा बर्थडे, मम्मा अँड पिलूचा बर्थडे. अरे वा वा, काय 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 काय
काय
तिकडे जायची.
काय काय तिला फू करायला सांगा काय बाबू. काय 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 काय?
काय केलं आजीनं? मम्मानं काय केलं? मम्मानं बघ बघ.
ऐ ग, घेतला पहिला फुवा.
पिंक मला कलर आवडतोय.
अगं म्हणजे बाबू, पापा पापा.
हे बघ काय बा.
ऐ ग. बाबू.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चावतो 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 चावतो.
तर मंडळी अशा तऱ्हेने आज आजच्या दिवसाची काय म्हणायचं पण आजच्या दिवसाचा एंड झालेला आहे, शेवट झालेला आहे. आणि धमाल केली पोरांनी शेवटी शेवटी. तर बघितलंच तुम्ही, संकेतला चिडवला, त्याच्यामुळे थोडंसं त्याने तर रॉक डान्स केलेला आहे <laughs> आणि तो तुम्ही पाहिलाच आहे. तुम्हाला तो डान्स कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि मुलं जी छोटी मुलं होती त्यांनी छान असं खो खो मध्ये म्हणजे भाग घेतलेला होता आणि त्यांचा खेळ चालू होता. स्नोवी कुठे गेली? स्नोवी चल ये. आणि त्यात बारा वाजून गेले. शिवाज्ञाचा आणि सुरभीचा बर्थडे, शिवाज्ञाचा पहिला बर्थडे आणि तिला छान असं विश केलं. तिला तिच्या मम्माने छान असं सरप्राईज दिलं होतं आणि तिच्यासाठी छोटे गिफ्ट्स पॅक केलेले होते आणि छान फुगे वगैरे फुगवून ठेवलेले. पण तिचं ते गिफ्टकडे लक्ष नव्हतंच, तिला ते जे फुगे होते तर त्याच्याशीच खेळण्यामध्ये जास्त ती म्हणजे इंटरेस्टेड होती आणि खुश झाली होती. भारी वाटलं एकदम. आणि आता ते सगळं झालेलं आहे. आता आली आहे घरी. आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर चला मी व्हिडिओ इथे स्टॉप स्टॉप करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.